Welcome back to my channel. आजची जी आपली साड्यांचं कलेक्शन असणार आहे, एक गडवाल सिल्क आधी मी टाकलेला आहे चॅनलवर, सेकंड आता सिरीज 2 दाखवते. त्याचे एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सर्वात आधी त्याचे कलर्स दाखवून देते. हा एक जो कलर आहे पोपटी कलर, सर्वात जास्त चालणारा कलर आहे हा. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवून देते मी याचा. पूर्ण पदर जो येणार हा भरीव येणार, कॉन्ट्रास्ट आहे. ब्लाऊज सुद्धा याच कलरचे येणार याच्यामध्ये. आणि पूर्ण साडीला बुट्टे भरीव आहेत. पूर्ण साडी इथे भरीव येणार, ऑल ओव्हर बुट्टे आहेत लास्ट पर्यंत. ब्लाऊज याचा कॉन्ट्रास्ट येणार. इथे जो येणार इथे प्लेन ब्लाऊज नाहीये, पूर्ण बुट्टे इथे केलेले आहेत. आणि हे इकडे काठे येणार पूर्ण, आणि काठे सुद्धा फुल साईज आहे, म्हणजे पाठीच्या आणि स्लीव्हजला पूर्ण इथे भरीव येणार. सर्वात आधी एक बैगनी कलर दाखवला होता, एक पोपटी कलर दाखवला तुम्हाला ओपन करून. त्यानंतर हा मोरपंखी कलर, मोरपंखी कलरवर हा राणी कलरची मॅचिंग आहे. ब्लाऊज सुद्धा राणी कलरच्याच येणार. स्क्रीनशॉट काढू शकता तू, मग म्हणता ताई फोटो पाठव, माझ्याकडे फोटो अवेलेबल नसतात व्हिडिओमध्ये, म्हणून तुम्हाला जर बुक करायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता साडीची. हा कलर सुद्धा खूप ट्रेंडी आहे आणि खूप चालत आहे. आता ऑरेंजवर राणी कलरचे मॅचिंग येते याला. पूर्ण भरीव पदर येणार. आणि नेहमी व्हिडिओ मी डेला करते, त्यामुळे चॅनलवर फिल्टर असत नाही. जे कलर असतात इथे जर तुम्ही बुक केले, जे कलर इथे बघत आहे तुम्ही तेच कलर तुम्हाला मिळणार. लास्ट कलर आहे 5व्या नंबरचा राणी कलर. राणी कलरवर ही कॉम्बिनेशन बघताय तुम्ही, खूप उठून दिसतो. ब्लाऊज सुद्धा त्याच कलरचे येणार, राणी कलरची मॅचिंग आहे. इथे एक दाखवलेलं होतं मी आधी कॅटलॉग, कॉम्बिनेशन असं येणार आहे घातल्यावर.
गडेवाल सिल्क साडी आहे 900 रुपयाला. ज्यांना कुणाला बुक करायची असेल स्क्रीनशॉट काढू शकता. बुकिंग नंबर व्हॉट्सअपला हाच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे आणि शिपिंग चार्ज लागेल. 60, 70, 80 रुपये लागतात, वेटनुसार असतात. हा सुद्धा कलर खूप छान आहे. आजच्या साड्यांचा कलेक्शन आहे इथंच संपतो. ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता किंवा ह्याच नंबरला मेसेज करू शकता. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.